पाकिस्तान विरुद्ध भारत ही मॅच आरामात झाली, निवांत झाली. काही गोष्टी टिपिकल होत्या आणि टिपिकलच काय तर पाकिस्तानने सोप्या सोप्या चुका केल्या आणि विराट कोहलीने पुन्हा एकदा पाकिस्तान समोर सेंचुरी केली. यावेळी not out, यावेळी कोहली मॅच फिनिश केली. जेव्हा मॅच सुरू झाली तेव्हा आता घासून झाली नाही, अगदी निवांत झाली. पण कुठल्या गोष्टीमुळे ही bharat pakistan match निवांत झाली हे पाहूयात. कोणत्या गोष्टीमुळे bharat pakistan match निवांत झाली, आरामात झाली आणि कोणत्या गोष्टीमुळे भारताला या मॅचमध्ये यश मिळालं हे सांगणारा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. ह्यावरच आपण बोलणार आहोत, तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ताच झालेली bharat pakistan match यामध्ये भारताला खूप आरामात, खूप निवांतपणे यश मिळालंय. तर या बाबतीतच आपण चर्चा करणार आहोत. पाकिस्तानने टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली आणि 2041 रन्स केले. त्यात त्याचा ऑल आउट सुद्धा झाला. त्या 241 रन्सपैकी सगळ्यात महत्त्वाची बॅटिंग होती सौद शकीलची. त्याने 62 रन्स केले. त्याला साथ मिळाली पाकिस्तानचा कॅप्टन मुहम्मद रिझवानची. त्यानं 46 रन्स केले. आता पाकिस्तानची सुरुवात थोडीशी चांगली झाली. बाबर आझम पुन्हा फॉर्ममध्ये आलाय असं वाटत होतं, पण बाबर आझमला हार्दिक पांड्याने आउट केलं आणि पाकिस्तान पडायला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्यानंतर सुद्धा खुशदिल शहानं 38 रन केले. त्यामुळे पाकिस्तानला म्हणावा असा मोठा स्कोअर करता आला नाही. जेव्हा 200 रन झाले तेव्हा आता आणखीन रन्स पाकिस्तान गेन करेल असं वाटत होतं, मात्र रन्स करायच्या नादात विकेट जात गेल्या आणि त्यांचा डाव संपला. 241 रन्सवर पाकिस्तानचा डाव संपला आणि तिथून पुढे मग इंडियाचा चान्स होता. भारताच्या बॉलिंग्सबद्दल सांगायचं म्हटलं तर कुलदीपने 3 विकेट्स काढल्या, शमीला विकेट्स काढायला मिळाल्या नाही, हार्दिकने 2 विकेट्स काढल्या आणि 242 रन्सचं टार्गेट होतं. कुठेतरी वाटलं होतं की पाकिस्तान हवा निर्माण करेल, त्यामुळे मॅच थोडीशी टफ होईल. तसं झालं नाही. भारताने मॅच जिंकली आणि ती सुद्धा अगदी निवांतपणे. आता विषय येतो तो टीम इंडियाला ही मॅच निवांतपणे जिंकणं कसं जमलं. पहिली गोष्ट येते पाकिस्तानची निवांत बॅटिंग आणि भारताचा बॉलिंग प्लॅन. ह्या गोष्टी भारताला बरोबर जमल्या. रिझवान आणि सौद शकील ही जोडी जमली होती.
सगळ्यात जास्त आशा पाकिस्तानला त्यांच्याकडूनच होत्या. या दोघांनी खरंच चांगला स्कोर केला. त्या दोघांना हे व्यवस्थित जमलं सुद्धा, पण ते अगदीच हळूहळू खेळले. जर आपण पाहिलं तर भरपूर ओव्हर अशा गेल्या की पाकिस्तानला बाउंड्रीज मिळाली नाही. पाकिस्तानच्या 42व्या ओव्हरला त्यांचा पहिला सिक्सर झाला. हार्दिक पांड्याने या मॅचमध्ये अतिशय सुंदर बॉलिंग केलेली आहे. जो टप्पा हार्दिक पांड्याने पकडला होता तो पुढे कधीच सोडला नाही. पाकिस्तानने जी चूक केली तीच गोष्ट भारताने भारी केली, ती म्हणजे भारताने जो आपला बॉलिंग अटॅक यामध्ये व्हरायटी होती, यामध्ये स्पेशालिस्ट बॉलर जास्त आहेत. पण यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तान आरामात खेळत होता, तिथे भारतीय टीमने फास्टर लावलं आणि दोन्ही बाजूनी त्यांनी पाकिस्तानला जखडून ठेवलं आणि तिथेच पाकिस्तानला अप्पर हँड मिळवता आला नाही. भारताची सरशी झाली आणि टार्गेट 260 270 असं होईल असं वाटत होतं, तिथेच 242वर पाकिस्तानचं टार्गेट अडकलं आणि भारताला निवांतमध्ये ही मॅच जिंकता आली. ही मॅच निवांतमध्ये जिंकण्याचं दुसरं कारण म्हणजे भारताच्या बॅटिंगचा अटॅक. पहिल्या काही ओव्हरमध्ये रोहितने शाहीनला अजिबात वरचढ होऊ दिलं नाही आणि हीच गोष्ट शुभम गिलने सुद्धा केली. रोहित शर्मा 20 रन्सवर आउट झाला, पण त्याच्या बॅटिंगकडे आपण जर बघितलं तर लक्षात येतं की पॉवर प्लेचा पुरेपूर वापर रोहित करत होता. आउटफील्ड खूप जास्त स्लो होती, त्यामुळे पटकन बाउंड्री जात नव्हती, फक्त 2-2 रन्स निघत होते. याचा फायदा रोहित शर्माला झाला. शाहीन शाह आणि आफ्रिदीने इन स्विमर टाकताच रोहितला बोल्ड केलं होतं. शेवटच्या बॉलला रोहित आउट झाला. साहजिकच टीम इंडियावर प्रेशर होता. अय्यर थोडेसे खांदे किंवा थोडासा हात एक्सटेंड करून खेळला आणि इंग्रजी भाषेत बोललं गेलं तर त्याने पाकिस्तानी बॉलर्सला स्मोक केलं. खतरनाक स्पीडने बॅट फिरत होती, खतरनाक फोर बसत होत्या, पद्धतशीर बॅटिंग केली. श्रेयस अय्यरनं तिथं गिअर बदलला होता, तिथं गिअर बदलणं, रिव्हर्स कीप तर लय भारी मारला आणि त्यामुळेच भारताचा विजय इतका निवांतपणे झाला. आता हीच मॅच इतक्या निवांतपणे जिंकण्याचं तिसरं कारण म्हणजे विराट कोहली. तर जेव्हा जेव्हा पाकिस्तान समोर येतं तेव्हा तेव्हा कोहली हमखास उत्तर देतो. मग 2022 असेल तेव्हाची चर्चा होती की विराट कोहली संपल्याची, किंवा 2025 असेल तेव्हा चर्चा होती कोहलीमध्ये एवढा इंटेंट राहिलाय का. या गोष्टीची आणि कोहलीने दोन्ही वेळेस पाकिस्तान समोर असताना, हाय प्रेशर गेम असताना उत्तर दिलंय. कोहलीचा एक खणखणीत 100 आपल्याला बघायला मिळालाय. शेवटच्या वेळेत अक्षरला स्ट्राईक दिली तेव्हाही वाटलं की कोहली माइलस्टोनसाठी टीम थांबणार नाही, पटकन रन पूर्ण होईल. तसंच झालं नाही. कोहलीने टप्प्यात लिहून शेवटच्या बॉलला बाउंड्री मारून आपला 100 पूर्ण केला. कोहलीबद्दल आणखीन एक गोष्ट म्हणजे मागच्या 6 इनिंग्समध्ये कोहली 5 वेळा लेग स्पिन समोर आउट झाला. त्यामुळे पाकिस्तानने यावेळी सुद्धा तो ट्रॅप लावला होता. कोहलीने पाकिस्तानी टीमला आपल्या भाषेत उत्तर दिलंय. या मॅचमध्ये कव्हर ड्राईव्ह बघायला मिळालाय, लेफ्टेड कव्हर ड्राईव्ह बघायला मिळालाय आणि 6 गेला नाही पण 4 बसला आणि त्यानंतर कोहलीचा फिनिश सुद्धा बघायला मिळालाय. भारताने 6 विकेट्स 45 बॉल्स हातात ठेवून पाकिस्तानला हरवलंय. त्यानंतर कोहलीच्या नावापुढे 100 रन्सचा स्कोर लागलाय. या सर्व भारतीय टीमच्या कामगिरीमुळे एका गोष्टीचं समाधान मिळालंय की भारताने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानला हरवलेलं आहे. याचाच अर्थ भारत सेमीफायनलला क्वालिफाय झालाय का? याचा अर्थ पाकिस्तानची टीम चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर पडली आहे का? तर अजूनही न्यूझीलंडचे 2 मॅचेस बाकी आहेत. त्यानंतर बांगलादेशच्या सुद्धा 2 मॅचेस बाकी आहे आणि पाकिस्तानच्या आता 1 मॅच बाकी आहे. यांची मॅच होईल आणि आता बांगलादेश विरुद्ध पाकिस्तानला 4 पॉइंट्स करायचा चान्स नसला तरी बांगलादेश विरुद्ध न्यूझीलंड मॅचमध्ये बांगलादेश न्यूझीलंडला धक्का देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर न्यूझीलंडने बांगलादेशला हरवलं तर कदाचित बांगलादेश आणि पाकिस्तान या दोन्ही टीम्स बाहेर जातील, कारण 4-4 पॉइंट्स भारत आणि न्यूझीलंड या दोघांचे होतील. येणाऱ्या मॅचमध्ये सेमीफायनल लिस्ट मिळतील. तर अशी झाली bharat pakistan match. तुम्ही पण पाहिलीच असेल. मी कुठली मॅच बघू न बघू पण मी bharat pakistan match नक्की बघते. का माहिती का, ती आवडच आहे वेगळी, पण कुठली मॅच मिस झाली तरी चालेल, पण bharat pakistan match असेल की मध्ये मध्ये वेळ नसला तरी अधून मधून जाऊन तरी मॅच बघते. तर तुम्ही देखील मॅचचे वेडे आहात का, क्रिकेट प्रेमी आहात का, मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ सोडून जाण्याआधी व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया काय आहेत त्या मला नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, का एवढ्या आरामात आपला bharat pakistan match आपला भारत विजयी ठरला, याचं कारण तुम्हाला कोणतं वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.